नाशिकमध्ये बांगलादेशी नागरिकांवर मोठी कारवाई, मध्यवर्ती गुन्हे शाखेची धडक कारवाई. मालेगावनंतर आता नाशिक शहरात अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. नाशिक पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार शहरात अवैध घुसखोरी करून राहणाऱ्या नागरिकांची माहिती गोळा करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शोधमोहीम राबवून आठ बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी एका बांधकाम साईटवर धाड टाकली. संशयित व्यक्तींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचे कोणतेही अधिकृत कागदपत्र नव्हते. विशेष म्हणजे दोन जणांकडे भारतीय आधार कार्ड सापडले असून त्याची सत्यता तपासली जात आहे. तपासादरम्यान समोर आले की यातील सुमन कलाम गाझी हा पहिल्यांदा भारतात आला आणि त्याच्या मदतीने उर्वरित आरोपींनी बांगलादेशाहून भारतात घुसखोरी केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सुमन कलाम गाझी, अब्दुल्ला अलीम मंडल, शाईन मफिजुल मंडल, लासेल नूर अली शंतर, आझाद अर्शद अली मुल्ला, अलीम सुहाम खान मंडल, अल अलीम आमिनूर शेख, मोसिन मैफिजुल मुल्ला अशी आहेत. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या नागरिकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, आडगाव पोलीस स्टेशन हे करीत आहेत. या कारवाईत मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विशेषतः सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी आणि विश्वास चव्हाणके यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचे संचालन करण्यात आले. तसेच अचल मुदगल, शेरखान पठाण, किशोर देसले, बाळू बागुल, नामदेव सोनवणे, गणेश वाघ, प्रवीण वेताळ, समीर चंद्रमोरे, मनीषा जाधव, वैशाली घरटे, अतुल पाटील, गौरव खांडरे, युवराज कानमहाले आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या अधिकाऱ्यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
एका ठिकाणी लेबरला ज्या वेळेला लोक येतात तर त्यावेळेला त्यांचे लेबर कॅम्प असतात. तर ह्यामध्ये लेबर कॅम्पमध्ये त्यांची घरं असतात, त्यामध्ये सर्वच प्रकारचे लोक, जसे सहाशे लोक एकत्र आहेत तर त्यामध्ये पन्नास लोक एकत्र असतात, कधी कधी सहाशे लोक पण एकत्र ते, कारण एकत्र अरेंजमेंट्स त्यांची केली जाते. तर अशा प्रकारच्या अरेंजमेंट्स, कॉमन अरेंजमेंट्समध्येच हे लोक राहत होते. कारण हे खूप वेळ आपल्याकडे जसे काही जणांचे जे सात जण आहेत त्यांचे एक महिना दोन महिना अशा प्रकारचं वास्तव्य या ठिकाणी आहे. तर आत्तापर्यंत यांनी ह्या लेबर कॅम्प्समध्ये वास्तव्य केल्याचं आपल्याकडे निष्पन्न होत आहे.
तर मागच्या काही दिवसांपासून माल.
त्या काही दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत, त्याचबरोबर ज्या काही केसेस इतर जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर एक संपूर्ण अलर्ट महाराष्ट्र पोलीसमध्ये बांगलादेशी अवैध बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध आहे. माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे तसे इन्स्ट्रक्शन्स आणि ऑर्डर्स आहेत आणि त्याच त्याच मोहिमेअंतर्गत जी पूर्ण महाराष्ट्रात मोहीम चालू आहे त्याच्यामध्येच नाशिक शहर पोलिसांनी ही कारवाई आम्ही केलेली आहे.
कामगार आयुक्त कार्यालय
आम्हाला आत्तापर्यंत जी इन्फॉर्मेशन्स आणि ज्या कागदपत्र मिळालेली आहेत तर त्यावर हा तपास आम्ही पुढे नेत आहोत आणि लेबर डिपार्टमेंटमध्ये किंवा इतर कुठल्याही विभागाचे त्यांच्याकडे कागदपत्र आहेत काय आणि असले तर ते कसे निघाले याबाबत आम्ही सखोल चौकशी करण्यात येईल.
सर आता सर हे जे डॉक्युमेंट
याच्यामधले आता मी नाशिक शहरापुरतं बोलू इच्छितो, इतर बाहेरच्या कुठल्या जागेचं नाव घेणं संयुक्तिक होणार नाही, पण आत्तापर्यंत ते जे डॉक्युमेंट्सवरचे जे ॲड्रेस वगैरे ते नाशिकमधले नाही आहेत. पण मला वाटतं आपण हे स तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्यावर आपण आता कुठल्याही इतर जिल्ह्याचा किंवा इतर जागेचं नाव घेणं योग्य होणार नाही. आपल्या आपल्या जी कारवाई केलेली आहे ती आपण त्या लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
सर पण हे कागदपत्र
त्यांनी काढलेले आहेत ते काय, आता जो एक जो इसम आहे जो बारा वर्षापासून या ठिकाणी राहतोय तर त्याचे डॉक्युमेंट जुने आहेत. बाकी जे दोन जे आत्ता सध्या आलेले आहेत तर त्यांचे नवीन स्वरूपात काढलेले आहेत आणि त्याचा कधी त्यांनी काढला, कोणाच्या रिकमेंडेशनवर काढला किंवा त्याच्यामध्ये प्रोसिजर फॉलो झालेली होती का, तर ह्या प्रकारचा तपास चालू आहे.
त्यांच्यासोबत काही महिला.
जे लोक पकडलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आठ इसम आहेत. आणखीन त्याच्यामध्ये कोण आहे का ह्या सहाशे जणांमध्ये किंवा इतर कुठेही शहरामध्ये याचा अधिक तपास आपण करत आहोत.
सर आता एक मोठी
केस झालेली आहे आपल्याला ही गुप्त माहितीद्वारा आपल्याला झालेली आहे, पण हा एक वेकअप कॉल आहे आपल्यासाठी, this is a wake up call. त्यामुळे अशा प्रकारचे जे सर्व कुठे कुठे काम करणारे इसम आहेत आणि त्यांना एम्प्लॉय करणारे कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर कोणी व्यावसायिक असतील तर त्यांना आपण विश्वासात घेऊन त्याचबरोबर हे सर्व जे लोक काम करतायत नाशिक शहरामध्ये तर त्यांच्या चेकिंगची मोहीम नाशिक शहर पोलीस राबवणार आहे.
ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती हे लोक सापडून.
ते आता आपण इंडिव्हिज्युअल लोकांची नावं घेणं संयुक्तिक होणार नाही, पण आडगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही केस झालेली आहे आणि ह्याचा तपास आम्ही आडगाव पोलीस स्टेशनचे सिनियर पी I जे की ए टी एसला आपल्याकडे इन्चार्ज होते आणि ए टी एस करून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही हा तपास त्यांच्याकडे दिलेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती राहील की माझ्या मागे उभे असलेली ही सर्व मंडळी जी आहेत, म्हणजे माळी साहेब आहेत, नंतर हे जे आपले काही अंमलदार आहेत, तर ते सर्वजण त्यांनी खूप ही केस वर्कआउट केलेली आहे. तर आपण त्यां त्यांनाही जरा आपण विचारावं, त्यांचीही आपण जरा बाईट घ्यावे आणि त्यांनी केलेल्या कामाला जर आपण आपल्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं तर मला वाटतं आणखीन अशा खूप कारवाया होतील.
सांगा आहे त्यांची फॅमिली पण आहे का बरोबर?
त्यांच्या ह्या
वेशम.
ते विचारा, त्यांचे पोरं बाळ पण आहे का?
कामगिरीबद्दल त्यांना प्रोत्साहनपर आपल्यातर्फे अ, दिल्या जाणार आहे.
पडले त्या फॅमिलीसहित आहे की एकटे होते?
हो हो अरे हो अरे, ते कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांना प्रोत्साहन.
मी पण मला वाटतं आपण आता जे ए पी I माळी ज्यांनी ही इन्फॉर्मेशन मिळालेली आणि डेव्हलप केलेली आहे, प्रत्येकजण आपला लोक सांगा या बांगलादेश नेशनल I D card है ये ये तीन लोगों के पास पाया गया है. ये एक दूसरा उनका बर्थ सर्टिफिकेट का उनका डॉक्यूमेंट है. ये सारे लोग जो है ये यहाँ से यहाँ पे कब आए थे, क्या कर रहे थे, इनकी क्या एक्टिविटीज़ थी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.